काँग्रेसचे रवींद्र परटोले व रामचंद्र जोशी यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश. ठाणे ग्रामीण जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मजबूत करण्यास सुरुवात झाली असून विविध पक्षातील पदाधिकारी दाखल होण्यास सुरुवात झाली असतानाच आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा आढावा बैठकीत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी प्रांतिक सदस्य तथा ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस रवींद्र परटोले, जिल्हा उपाध्यक्ष तथा सेवा दलाचे माजी जिल्हाध्यक्ष रामचंद्र जोशी यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. आज राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे जिल्हा आढावा बैठकीचे कल्याण तालुक्यातील कांबे येथे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत रवींद्र परटोले, रामचंद्र जोशी यांच्यासह ओबीसी काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष भास्कर जाधव, शहापूर शहर मनसेचे पदाधिकारी सुनील महाजन यांनी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते प्रमोद हिंदूराव, आमदार दौलत दरोडा, प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांच्या हस्ते तसेच ठाणे जिल्हा राष्ट्रवादीचे अध्यक्ष भरतभाऊ गोंधळे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. या बैठकीस प्रदेश सरचिटणीस किसनराव तारमाडे, प्रदेश चिटणीस डी के विशे, प्रदेश पदाधिकारी माया कटारी, महिला जिल्हाध्यक्षा कल्पनाताई तारमाळे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष प्रतीक हिंदूराव, शहापूर तालुका अध्यक्ष मनोहर सासे यासह जिल्हा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसने आपली पालेमुळे रुजवायला सुरुवात केली असून काँग्रेसचे रवींद्र परटोले, रामचंद्र जोशी यांच्या प्रवेशानंतर अनेक काँग्रेस पदाधिकाऱ्यांचा लवकरच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होणार असल्याचे जिल्हाध्यक्ष भरतभाऊ गोंधळे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
झाले तेव्हा आपल्या हॉलमध्ये कार्यकर्ते कमी असायचे. आता निश्चितच पण आपले सत्तारावर जास्त येतील याची कल्पना आम्हाला अनेक वर्षापासून राहते, कारण जो निवडणुकीला विरोधी काम करतो तोच पहिला मला भेटायला येतो. तुम्ही नाही टाळ्या वाजवल्या नाही ते तुम्ही आपले ते. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक असं चित्र होतं की ह्या वेळेस आदरणीय शरद पवार साहेब, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांची सत्ता येईल आणि काँग्रेस यांची सत्ता येईल, अशा पद्धतीचे चित्र या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होतं.
परंतु ते चित्र बदलण्याचं काम तुम्ही सर्वांनी आमच्या सगळ्या हे चित्र बदलण्याचं काम तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने झालं आणि त्याच्यामुळे या ठिकाणी इंदिराताई बोलले आणि परांजपे साहेबांनी जे मनात होतं आणि जे सत्य आहे ते सत्य सांगण्याचं मांडण्याचं काम या ठिकाणी केलं. निवडणुकीमध्ये निश्चितपणे मी माझ्या घरामध्ये एक मिटिंग घेतली, त्यामध्ये शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी अशा पद्धतीची मिटिंग घेतल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसकडे कार्यकर्तेच नाही, राष्ट्रवादी काँग्रेसकडे मतदानच नाही, अशा पद्धतीचं एक चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न केला.